प्रारब्ध भिन्न भिन्न आहे. भाग्याची नि बडसे, उद्यमाची नि मिसे, संपत्ती जाता पैसे घर रिघे. माऊलींचे शब्द आहेत. ज्ञानराज माऊली म्हटले, भाग्याचे नि बडसे. अगोदर तुमचं प्रारब्ध चांगलं पाहिजे. प्रारब्धाशिवाय संसारात काही भेटत नाही बरं. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाडे मान. मंगेश महाराजच पाहिजे, बालासाहेब मामाच पाहिजे, अक्रूर महाराजांचं कीर्तन पाहिजे. का माहितीये का? प्रारब्ध लागतं महाराज. प्रारब्धाशिवाय नाही संसारात प्रारब्ध. आणि ऐका, परमार्थात प्रयत्न करून कृपा झाली पाहिजे. संसारात प्रयत्नाने काय होत नाही महाराज. लई लोक संसारात प्रयत्न करणारी अजून आमदार झाली नाही, नगरसेवक सुद्धा नाही, सरपंच सुद्धा नाही. का नाहीत? ते प्रारब्ध लागतं महाराज. प्रारब्धात असेल तरच होतं. कायम ध्यानात ठेवा. प्रारब्धात नसेल तर मी सांगत नाही, रामचंद्र सांगतात, भरत ही गादी 14 वर्ष तुझी आहे आणि 14 वर्ष वनवास माझा आहे. विश्वाच्या मालकाला सुद्धा प्रारब्ध चुकत नाही. राम जरी असला तर तो इथं आलाय ना, मग प्रारब्ध घेऊन आलाय. ललाटी जे लिहिले ते न मोडे काही केले, काळे गोरे पण धुतले फिटो नेने. म्हणून पुन्हा ऐका, परमार्थात कृपा असते आणि प्रपंचामध्ये प्रारब्ध असतं. पुन्हा ऐका, गरीब होता तो बिचारा मधुमंगल, देवाच्या बरोबर असायचा. इतका गरीब बालासाहेब मामा, इतका गरीब की त्याच्या अंगावर घालायला मंगेश महाराज शर्टच नाही, सदराच नाही, सदराच नाही त्याला. आपण तरी जरा बरे, सदराच नाही त्याला घालायला, एकच धोतर त्याला घालायला. अहो त्याच्या घरी आज जर भाकरी तयार झाली का, ओ जरा जरा गाव ऐका, आज जर भाकरी तयार झाली तर 4 दिवसांनीच पुन्हा तयार व्हायची. हो संभाजी महाराज एवढा गरीब, हो मोरे महाराज पाटील एवढा गरीब, हो पोरगा तो इतका गरीब, आज भाकरी तयार झाली ना तर अजून 4 दिवसांनीच तयार व्हायची. मग त्याला 4 दिवसाची भाकरी कोण आणायचं माहिती आहे? भगवान कृष्ण म्हणायचे यशोदेला, गाई मला 4 भाकरी दे. यशोदा म्हणायची तुला तर 2च लागतात, 4 कशाला रे? तो म्हणायचा 2 मला आणि 2 माझ्या मित्राला मधुमंगलला. आपल्या जवळचं जरा नेत जा महाराज. श्रीमंत माणूस गरिबीत आला, श्रीमंत माणूस पैसे दान द्यायला लागला. श्रीमंत आमचा रमेश पाटलासारखा, बाळासाहेबांसारखा ज्या दिवशी अन्नदान करतो, कीर्तनाचं सौजन्य देतो, जागा देतो, त्या दिवशी तो खरा मोठा असतो. माणसं सांभाळून ठेवणारी मोठी कधीच झाली नाही. मला दाखवा ज्याच्याकडे पैसा आहे त्याचे फोटो घरात लावलेत कुणाच्या, दाखवा. टाटाचा फोटो आहे का तुमच्या घरात? अंबानीचा आहे का? किती जीवावाला श्रीमंत होत्या, तुमच्या घरात फोटो आहे का? उलट छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो तुमच्या घरात आहे, तुकाराम महाराजांचा फोटो तुमच्या घरात आहे, ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो तुमच्या घरात आहे, भगतसिंहाचा फोटो तुमच्या घरात आहे. का? त्यांनी दिलंय महाराज. जी माणसं आपल्या जवळचं देत असतात तीच माणसं मोठी असतात. नाही तर तुमच्या आज्या पंजाची माझ्या नाही घरात का नाहीत? आपण चौका चौका शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलाय, का बसवलाय? त्यांनी दिलंय महाराज. जी माणसं देत असतात त्यांचीच लोक नाव ठेवत असतात, त्यांनाच लोक मुजरा करत असतात. म्हणून कायम दिलं पाहिजे. आपल्या जवळचं देण्यासाठी आपला जन्म मिळालेला आहे. कायम ऐका माझं, झरागाव तुम्ही ही पुण्यतिथी करताय, नागेंद्रपुरी महाराजांचा सोहळा करताय, मग तुमच्याकडे पैसे काय जास्त झाले म्हणून नाही हो.
आपल्या जवळचा एक एक घास कोणाच्या तरी मुखात गेला पाहिजे. आपलं गाव एका विचाराचं झालं पाहिजे. आपल्या गावात काला झाला पाहिजे. हो, श्रीमंत काय गरीब काय एका पंक्तीला जेवायला बसला पाहिजे. हे फक्त आमच्या संप्रदायानं आपल्याला शिकवलंय बुवा. पुन्हा ऐका, हो तो मधुमंगल गरीब, भगवान कृष्ण त्याला भाकरी घेऊन यायचे. एक दिवस गोपाळांचं पोरांचं देवाचं झालं भांडण आणि देवाने सांगितलं, ए पेंद्या, ए वाकड्या, ए बोबड्या, उद्या आपापल्या घरची शिदोरी आण. आता किती अवघड झालं बघ. देव काय म्हटले, आपापल्या घरची शिदोरी उद्या घेऊन या. ते पेंद्यानं चांगली बनवली, कोणी पुरणपोळी बनवली, कोणी पुरी बनवली, कोणी कोशिंबीर बनवली, कोणी काय कशाची भाजी होती ती आपण खाल्ली,
सुरकंदाची.
हा,
सुरकंद,
सुरजकंद, सुरजकंद, हा सुरजकंदाची भाजी, काही ना ते कढी बनवली, काही ना ठेसा बनवला, काही ना जोड्या वेगवेगळ्या पद्धतीचं बनवलं. आता न्यायचं ना कृष्णाला. पण त्या मधुमंगल आला घरी, माझ्याकडे बघा, आणि आईला म्हटलं, आई, ए आई, आमच्या मित्रानं आपापल्या घरचं आणायला लावलं, तर आपल्या घरी काय आहे? तर ती आई म्हटली, भाकरी नाही, भात नाही, भाजी नाही, मग काय आहे? म्हटले, चार घरचं 4 दिवसाचं शिळं झालेलं लोटीभर ताक आहे. किती? 4 दिवसाचं शिळं झालेलं लोटीभर ताक आहे. दे म्हटलं आई दे. आणि ते आईनं दिलं. त्यानं ती ताकाची लोटी घेतली. माझ्याकडे बघा बरं गावकरी. ताकाची लोटी घेऊन मंगेश बाबा अर्ध्या रस्त्यात आला तो, तर ते वाऱ्याच्या झुळकीनं ताकाचा वास आला त्याला, फारच आंबट वास आला, विटलेला वास आला. आणि त्याला वाटलं, राव हे ताक तर खराब झालेलं आहे, हे ताक तर वायाला गेलेलं आहे, हे ताक तर आंबट चिंबट आहे, माझ्या कृष्णाला कसं नेऊ, नको नको. त्यानं ते झाकून ठेवलं असं पाठीमाग आणि तिथं झाडाखाली बसलं. इकडं पेंद्या वाकड्या बोबड्या सुदाम्या सगळी पोरं आली. सगळ्यांच्या शिदोऱ्या देवानं पाहिल्या आणि भगवान म्हटले, का रे पेंद्या, का रे वाकड्या, हे सुदाम्या, तो मधुमंगल नाही आला, मधु दिसत नाही. पेंद्या वाकड्या म्हटले, देवा तुम्ही त्याला उगीच पाठवलं घरी, तो गरीब आहे हो, त्याच्या घरी काही नसतं देवा, म्हणूनच आला नाही. देवाला त्याची दया आली आणि विश्वाचा मालक त्याच्या झोपडीकडे धावला. ऐका रे, एका झाडाखाली तो मधुमंगल रडत बसला होता. मागाशी लोटी धरली होती ताकाची. स्वतःच्या प्रारब्धाला दोष देत होता, देवा का रे आम्हाला असं बनवलं गरीब की आम्ही तुला काही आणू शकत नाही, आम्ही तुला पंगत घालू शकत नाही, आम्ही आमच्या जवळचं देऊ शकत नाही, असा प्रारब्धाला दोष देत होता. डोळ्यातून आसरूच्या धारा होत्या, अंगामध्ये सदरा नव्हता. भगवान येताना पाहिले त्यानं, आपले डोळे पुसले, देवाला कळू द्यायचं नाही. आणि मागं ती ताकाची लोटी अशी जाम धरली. भगवान त्याला म्हटले, का रे मधुमंगल, पेंद्या आला, वाकड्या आला, बोबड्या आला, सुदाम्या आला, तू का नाही आला? तो मधुमंगल म्हटला, देवा कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगुली रे. ए काना, अरे तुझ्यासारखी आमची काय घोंगडी आहे का? तू स्वगत आहे, तू सच्चिदानंद आहे, तू पूर्ण ब्रह्म आहे, अरे तू विश्वाचा मालक आहे बाबा. हे राजा, आमच्या जवळ तुला द्यायला काही नाही रे, काय देऊ तुला देवा? कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा घोंगडी चांगली, कानोबा घोंगडी चांगली. अरे तुझ्यासारखी आमची नाही दादा, आम्ही काय करणार? माझ्याकडे बघा, देवानं असं म्हणल्यावर देवाला दया आली आणि भगवंतानं त्याला प्रेमानं अशी मिठी मारली. एखादा माणूस दुःखात असल्यावर आपण त्याला मिठी मारतो की नाही, तसं देवानं मिठी मारली. माझ्याकडे बघा, फार गोड भाव आहे. पहिलं चरण कळल, अभंग कळल, एक वर्षभर काल्याचं कीर्तन ध्यानात ठेवाल. ऐका रे झरागाव, जशी प्रेमानं मिठी मारली, मिठी मारल्याबरोबर झालं असं, माग त्यानं जे ताक धरलं होतं का पाठीला, ते सगळं ताक त्याच्या अंगावर सांडलं. देवाच्या अर्धा अंगावर आणि याच्या अर्धा अंगावर, खांद्यावर, पोटावर, हातावर, पाठीवर सगळं ताकच झालं. ताकाचा वास यायला लागला आणि कृष्ण परमात्मा म्हटले, का रे खोटं का बोललास? ताक तर आणलं होतं ना, कसं म्हटलं माझ्याकडे काही नाही. तर तो मधुमंगल म्हटला, देवा हे ताक 4 दिवसाचं शिळा आहे, हे ताक आंबट आहे, याचा वास येतोय, हे ताक विटलेलं आहे, आम्ही गरीब आहोत बाबा, हे ताक तुम्ही खाताल की न खाताल म्हणून आणलं नाही रे देवा. असं म्हटल्याबरोबर माझ्याकडे बघा, विश्वाच्या मालकानं त्या मधुमंगलचा हात समोर घेतला, त्याच्या हातावर जे ताक सांडलं होतं ना, आपल्या जिभेनं असं चाटून पुसून खाऊन टाकलं. त्याच्या अंगावरलं ताक देवानं खाल्लं आणि तुकोबारायांना म्हणावं लागलं, खाय त्यांची उष्टावर.